अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग, भाग क्रमांक 95, 97, पृष्ठ क्रमांक 65 आणि 66.
हे काय संजय मेश्राम झाला ना आणि अमित तिडके.
अध्यक्ष महोदय, वसईच्या पूर्वपट्टा क्षेत्रालगतच्या वसई भिवंडी मतदारसंघामध्ये जोडणारा चिंचोटी भिवंडी महामार्ग आहे आणि हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग, 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, हा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 8शी जोडणारा आहे.
आनंद तिडके.
या महामार्गावरती प्रचंड अशी मोठ्या वाहनांची वाहतूक होते आणि या महामार्ग मृत्यूचा सापळा झालेला आहे अध्यक्ष महोदय. तर मी या निमित्ताने विनंती करते शासनाला की या महामार्गाची, या मार्गाची, चिंचोटी ते भिवंडी या मार्गासाठी तरतूद करण्यात यावी आणि हा मार्ग लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावा. तसंच वसई फाटा ते वसई गाव, तिवरी फाटा ते भोयदापाडा, बाफाना फाटा ते उमेळा फाटा येथील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी मागणी करते. तसंच माझ्या वसई मतदारसंघातील राष्ट्रीय महामार्ग 8ला जोडणाऱ्या आगाशी, वटार, नाळे, वाघोली, निर्मळ, पापडी, उमेळा, नायगाव, जुचंद्र आणि बापाणे या राज्यमार्गावर अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत. या रस्त्यांचं डांबरीकरणासाठी मी या निमित्ताने विनंती करते.
आनंद तिडके.
अध्यक्ष महोदय.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय.